नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तारीख आहे 15/9/2025. तर आज खास मी तुमच्यासाठी तीन गाड्या घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये दोन गाड्या या WagonR असणार आहे, मारुती सुझुकी कंपनीच्या मारुती सुझुकी WagonR. दोन्ही गाड्या कंपनी फिटेड CNGमध्ये असणार आहे. आणि जी तिसरी गाडी आहे तर ती मारुती सुझुकी आल्टो असणार आहे. 2017चं मॉडेल घेऊन आलेलो आहे आणि गाडी पेट्रोल प्लस CNGमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या तिन्ही गाड्या फर्स्ट ओनरमध्ये आहे. तिन्ही गाड्या शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेल्या आहे आणि एकदम अशा टॉप कंडिशनमधल्या गाड्या घेऊन आलेलो आहे. तर आता लवकरच एक 5-6 दिवसांनी आपला सण चालू होणार आहे, घटस्थापना. या घटस्थापनेमध्ये जवळजवळ आपले 9 ते 10 मुहूर्त असतात. तर त्या मुहूर्तावर तुम्हाला भरपूर प्रमाणात आपल्याकडे स्टॉक उपलब्ध आहे आता. त्यामुळे बिंदास्त राहा आणि डायरेक्ट शोरूमला व्हिजिट करा. भरपूर प्रमाणात आपल्याकडे मारुती कंपनीच्या गाड्या 20 ते 25 गाड्या आत्ता सध्या स्टॉकला अवेलेबल आहे. तर लवकरात लवकर शोरूमला व्हिजिट मारा, गाड्यांची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, आमची सर्व्हिसची खात्री करा पूर्णपणे आणि आमच्या संग तुम्ही व्यवहार पण करू शकतात, ऑनलाईन पण व्यवहार करू शकतात. गाड्या इथं तुम्हाला प्रत्यक्षात पाहायला मिळणार आहे आल्यानंतर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला टेस्ट ड्राईव्ह वगैरे मिळणार आहे गाड्यांवर. संगमनेर तालुक्यात आपण पहिल्याच असं आपलं शोरूम आहे का 6 महिने इंजिनला, 6 महिने गिअरबॉक्सला पूर्णपणे वॉरंटी देतं. एकही रुपयाचा तुम्हाला जर खर्च आला तर तो आम्ही करून देणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर तुम्ही गाडी पाहू शकताय. सर्वात पहिली जी गाडी आहे MH 14 JR 5642 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2021चं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो कलर आहे तर तो व्हाईट कलर आहे. गाडी LXI मॉडेलमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी petrol plus CNG company fitted आहे. गाडीचे जे किलोमीटर वगैरे झालेले आहे तर ते 80 ते 90 हजारच्या किलोमीटरच्या आसपास झालेली आहे. गाडी petrol plus CNG company fitted आहे. पाहू शकताय, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. एकदम अशा टॉप अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी एकदम टॉप अँड टॉप कंडिशनमध्ये, सील टू सील अशी गाडी आहे. घेऊन गाडीला एकही रुपया तुम्हाला खर्च करायची गरज नाही आहे. गाडीचे जे टायर आहे तर ते तुम्ही टायर पाहू शकता, 70 ते 80% टायर चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीच्या ज्या सर्व ग्लासेस आहे तर त्या कंपनी फिटेड ग्लासेस आहे. एकही ग्लासेसला तडा गेलेला नाही आहे किंवा बदली केलेली नाही आहे. पूर्ण शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे. गाडीचा टप वगैरे पाहू शकताय, एकदम कडक असा टप आहे. कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय.
गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला दोन एअरबॅग दिलेले आहे सेफ्टीमध्ये. गाडीचं जे कुशन वगैरे ते एकदम असं टॉप अशा कंडिशनमध्ये कुशन आहे. कुशनलाही घेऊन खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीचं जे बॅक साईड कुशन आहे तर ते पण तुम्ही पाहू शकताय. कुशन कुठेही फाटलेलं वगैरे नाही आहे. कुठेही नवीन कुशन करण्याची गरज नाही आहे. अशा चांगल्या कंडिशनमध्ये आज ही गाडी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. 2021 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं गाडी company fitted CNG आहे. गाडी एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये, घेऊन तुम्हाला एकही रुपये खर्च करायचा नाही आहे. तर या मॉडेलची आपण जी ऑफर लावलेली आहे तर ती 5,65,000 रुपये लावलेली आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही समोरासमोर व्यवहाराला येणार आहे तर त्यामध्ये बार्गेनिंग थोडीफार करून देणार आहे, तुमचा मान सन्मान करणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करणार आहे तर ती 4.75 ते 5 लाखापर्यंत करून देणार आहे. म्हणजे तुम्हाला कमीत कमी 50 ते 60 हजार डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही माझे संपर्क करा. नेक्स्ट गाडी जी असणार आहे ती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी आल्टो 800 मॉडेल आहे. गाडीचा नंबर पाहू शकता, MH 12 PC 4874 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2017च्या सहाव्या महिन्यातील गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो इन्शुरन्स पण गाडीचा फुल चालू आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी petrol plus CNG company fitted आहे. गाडीचा जो कलर आहे तो पण पाहू शकता, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे 60 ते 65% चांगल्या कंडिशनमध्ये, घेऊन टायरलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीची कोणतीही ग्लासेस वगैरे बदललेलं नाही आहे. गाडीला कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, मेजर ॲक्सिडेंट वगैरे कुठेही झालेलं नाही. फ्रंट साईड पण तुम्ही गाडीची पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. ही साईड पण तुम्ही बघू शकता, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये तुम्हाला दाखवतो. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये तुम्ही पाहू शकताय, गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. गाडीचं जे कुशन वगैरे आहे, तर ते कुशन एकदम नवीन असं चकाचक असं कुशन आहे. घेऊन कुशनलाही एक रुपये तुम्हाला खर्च करायची गरज नाही आहे. गाडीचं बॅक साईड पण तुम्ही कुशन पाहू शकताय, एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये कुशन आहे. कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही आहे.
2017 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली, तर ती ऑफर 3.25 लाख रुपये. फुल अँड फायनल जी आपली ऑफर असणार आहे, तर ती 3,05,000 रुपये असणार आहे. त्यामध्ये या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे, तर ती 2.70 ते 2,80,000पर्यंत करून देणार आहे. म्हणजे कमीत कमी तुम्हाला 30 ते 35 हजार डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी मिळून जाणार आहे. गाडी पेट्रोल प्लस CNG आहे, कंपनी फिटेड CNG आहे. गाडीची हायड्रो टेस्टिंग वगैरे सर्व चालू आहे. गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहे. लवकरात लवकर तुम्ही माझ्याशी संपर्क करा, म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. तर नेक्स्ट गाडी जी असणार आहे, गाडी पाहू शकताय तुम्ही, MH 12 MB 7418 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2015 एंडिंगचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो कलर आहे, तर तो सिल्वर कलर आहे. गाडीचे सर्व पेपर कंप्लीट आहे. Petrol plus CNG company fitted आहे. घेऊन तुम्हाला एकही रुपया खर्च करायची गरज येणार नाही. गाडी एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे, तर त्यामध्ये गाडी तुम्ही इंटरियर पाहू शकता गाडीचं. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. रिव्हर्स पार्किंग सेन्सर कॅमेरा दिलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो ॲक्टिवेट आहे. रिव्हर्स पार्किंग सेन्सर पण ॲक्टिवेट आहे. गाडीचं जे कुशन वगैरे ते पण तुम्ही पाहू शकता. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. कुशनला घेऊन खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीचं जे बॅक साईड कुशन ते पण पाहू शकता. गाडीचं कुशन कुठेही फाटलेलं वगैरे नाही आहे. एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची जी CNG tank आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. CNG tank पण तुम्ही गाडीचा पाहू शकता. 10 किलोचा गाडीला CNG tank दिलेला आहे. कंपनी fitted CNG tank आहे. गाडीची जी स्टेपनी वगैरे आहे, ती पण 70 ते 80% चांगल्या कंडिशनमध्ये स्टेपनी आहे. 2015 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे मित्रांनो, तर ती ऑफर 3,65,000 आहे. फुल अँड फायनल 3,55,000 असणार आहे. त्यामध्ये बार्गेनिंग होणार नाही. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोन फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे, तर ती 3.25 लाखापर्यंत देणार आहे. म्हणजे कमीत कमी 35 ते 40 हजार डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, सर्व गाड्या तुम्हाला कलावती मोटर्स संगमनेर येथे पाहायला मिळणार आहे. तर आमचा जो पत्ता आहे, तर तो कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संगमनेरला आल्यानंतर आमचा जो समनापूर रोड आहे, त्या समनापूर रोडलाच खेटून एक पुणे बायपास आहे आणि त्या पुणे बायपासलाच खेटून आपलं हे कलावती मोटर्स वाहन बाजार आहे आणि त्याला तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला जो चॅनल आहे, तर तो कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल हा संगमनेर नावाने आहे, तर तो तुम्ही गुगलवर सर्च करू शकता.
तिथं कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल टाकल्यानंतर ते लगेच सर्च होतं. तिथं जाऊन तुम्ही आपला चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करणार आहे. आता एक तर आपल्या मराठमोळे सण चालू झालेले आहे, त्यामुळे हा चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्या स्वप्नातील तुम्हाला एखादी गाडी मिळून जाणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.